कशी उकळी येते आणि कशी तरी आलेली बघा एकदा तुम्ही. आणि आपण लसूण टाकले त्यात ते लसूणसुद्धा व्यवस्थित तयार झालेले आहे. नमस्कार मंडळी, गावच्या एक भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता आपण बनवतोय मटका चिकन. हे मटका घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 किलो चिकन बनवणार आहे. आता साहित्य सांगतो. मसाले हे बघा, 3 चमचे चिकन मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा, 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेले आहे, 1 चमचा जिरा पावडर घेतली, 2 चमचे धना पावडर घेतली आणि अर्धा चमचा बेडकी मिरची घेतली. आणि बाकीचं असलेले साहित्य म्हणजे 3 पानं आपण याचे घेतले, तेजपत्ता 3 घेतले, 1 चक्री फूल घेतले, थोडेसे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी हे घेतले जिरे घेतलेले आणि 4-5 लवंगा घेतलेले आहे, 5-7 मिरे घेतलेले, 2 कांदे घेतलेले, हे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 लसूण सोलून घेणार आहे आणि हे 3 लसूणाच्या कांड्या हे आपण चिकनमध्ये टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि तेल. हे मडकं आहे, हे आता चुलीवर ठेवून घेतले आणि हे तापून घेऊ आणि त्यात तेल टाकून म्हणजे फिरून घेऊ, म्हणजे तेल जिरणार. आपण हे तेल टाकून घेऊ. तेल टाकून व्यवस्थित आता मडकं तापलेलं आहे, तेल काही जिरू नये म्हणून आपण ते आता तेल गरम झालं का ते व्यवस्थित फिरून घेऊ. आणि धरताना थोडंसं कपड्याने व्यवस्थित धरायचं. हे बघा, असं तेल असं पूर्ण सर्व बाजूला फिरून घ्यायचं. हे बघा असं. बघा आता आपण तेल टाकून घेऊ आता आणि कांदा व्यवस्थित लाल करून घेऊ त्याच्यात. हे बघा, आम्ही ही अशी लाकडाची एक उचटणी करून घेतली आहे सर. आणि शक्यतो मटक्याच्या भांड्याला लाकडाचीच उचटणी ठेवायची, कारण नाही तर मग त्याचं माती निघण्याची शक्यता असते. हे बघा, असं व्यवस्थित लाल होऊ द्यायचा आहे कांदा. आलं व्यवस्थित असं तेलामध्ये ते करून घेऊया मिक्स कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट. त्याच्यानंतर हे बाई तेजपत्ता, खडे मसाले बाकीचे. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यात आपण, ते व्यवस्थित तळून घेऊ त्याच्यात.
हे बघा मंडळी, आपण जे मसाले घेतले होते ते मसाले आता टाकून व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, सगळे मसाले व्यवस्थित टाकून घेऊ आपण आता. ते मसाले व्यवस्थित परतून घेऊ त्यात. त्यात थोडंसं आपण परत तेल टाकून घेऊया. हे बघ, 2 चमचे नमक मीठ टाकून घेऊया आपण. हे बघ, थोडंसं पाणी टाकून घेऊया. हे बघ, अर्धा ग्लास, म्हणजे आपले मसाले जळणार नाही पाणी टाकल्यामुळे. हे बघा, व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. मसाल्याला तेल सुटलेलं आहे आता. कट कर नाही, मसाल्यांनी आता तेल सोडलं. हे बघा, हे बघा, व्यवस्थित असं तेल सोडलेलं आहे. आणि आता आपण याच्यात चिकन टाकून घेऊया. आपण ते 1 किलो चिकन घेतलं होतं, ते स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलं आणि चिकन आता आपण याच्यात टाकून घेऊया. हे बघा, आता हे चिकन आपण याच्यात टाकलेलं आहे, ते व्यवस्थित हलवून घेऊया. आमचं भांडं थोडंसं छोटं झालं, खालीवर मसाले जळणार नाही हिशोबाने असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, हे बघा मंडळी, आपण ते 3 लसूण कांड्या घेतल्या ते टाकतोय आता. आणि ते शिजल्यानंतर ते लसूण कांड्या कशा लागत्या बघा तुम्ही आता. हे आता परत आपण हे झाकून ठेवू व्यवस्थित. मंडळी, चिकन आता आपण हलवून घेतोय व्यवस्थित. तेव्हा खाली त्याला आता पाणी सुटलेलं आहे आणि थोडंसं अर्धा तांबे आपण पाणी टाकून घेऊया, राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, पाणी टाकलं अर्धा चमचा, अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलं. हे बघा, हे बघ, कोथिंबीर टाकून घेऊ. आणि झाकून ठेवू थोडा वेळ.
हे बघा, हे चिकन आपलं तयार झालं. हे बघा, व्यवस्थित शिजले गेलेलं आहे. हे बघा, हे बघा. आणि आपण ते खाली उतरून घेऊया व्यवस्थित असं. हे बघा, तरी आलेली आहे त्याला विशेष म्हणजे. आता थोडंसं आपण ते खाली उतरून व्यवस्थित एखाद्या चांगल्या जागेवर ठेवून थंड होऊ देऊ थोडंसं, नंतर आपण ते चिकन खाऊया. हे बघा कशी उकळी येते आणि कशी तरी आलेली आहे बघा एकदा तुम्ही. आणि आपण लसूण टाकले त्यात ते लसूणसुद्धा व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि अतिशय मसाल्याचा सुगंध दरवळतो आहे. हे बघा, तरी आलेली, तुम्हाला तसं वाटतं तेवढं तिखट नाही भाजी. हे बघा मंडळी, आपलं चिकन तयार झालं आहे. आणि हे बघा, लाकडाची पळी आहे आणि लाकडाचं ताट आहे, त्याच्यात आपण हे चिकन काढून घेतो व्यवस्थित आणि त्याच्यात खाणार आपण मस्तपैकी. हे बघा, हे बघा ग्रेव्ही. हे बघा. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.